हवामान खात्याने मुंबईसह ठाण्याला आणि इतर जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला. या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीमध्ये आज सकाळपासूनच आपण पाहतोय की मुसळधार पावसाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. सकाळपासूनच हा मुसळधार पाऊस कोसळतोय. तासाभरापासून कल्याण डोंबिवलीसह आजूबाजूच्या परिसरात या पावसाचा जोर वाढला आहे. परिणामी सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. एकंदरीतच आपण आता आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक, कल्याणमधील हा प्रचंड असा रहदारीचा चौक आहे. या चौकात आपण सध्या पाहतोय की जवळपास गुडघाभर पाणी या ठिकाणी साचलेलं पाहायला मिळतंय. शिवाजी महाराज चौक शेजारीच असणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा जो मार्ग आहे, या मार्गावर देखील जवळपास गुडघाभर पाणी आहे. एकंदरीतच या पाण्यातून वाट काढताना दुचाकीस्वारांची, रिक्षाचालकांची विशेषतः त्यांना तारेवरची कसरत करायला लागते. या ठिकाणी अनेक वाहनं देखील या ठिकाणी अंदाज न आल्याने पडल्याची देखील घटना घडली आहे. सध्या महापालिकेने येथील पाण्याचा निचरा करण्यासाठी या ठिकाणी सक्शन पंप देखील सुरू करण्यात आला आहे. एकंदरीतच या पावसाच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महापालिकेने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आवश्यक असेल तरच घराच्या बाहेर पडा असं आवाहन देखील केलं आहे. या पावसाचा फटका कल्याण ग्रामीण भागात देखील पडला आहे. उल्हास नदी, भातसा नदी तसेच काळू नदीच्या देखील पाणी पातळीत वाढ झाली आहे. एकंदरीतच यामुळे जो रुंदे पूल आहे, रुंदे पूल सध्या पाण्याखाली गेला आहे, तर खडोली पुलावरून देखील पाणी गेल्याचं सध्या बोललं जातं आहे. एकंदरीत रायते पुलाला देखील पाणी लागलं आहे. एकंदरीतच नागरिकांनी या पावसाच्या पार्श्वभूमीवर आवश्यक असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन प्रशासनाने केलं आहे.